मनीषाताई आंबेडकर, एम I am निर्माते उमेदवार आनंदराज आंबेडकर. हा उत्साह असाच टिकवायला पाहिजे. येणाऱ्या पाच जूनला रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर निवडून येतील. ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, तुकडोजी महाराज, संविधान निर्माते उमेदवार आनंदराज आंबेडकर, सुजात आंबेडकर, मनीषाताई आंबेडकर, एम I am चे सर्व पदाधिकारी, मुंबईवरून माझ्या बरोबर आलेले काकासाहेब खंबाळकर, संघराजी उपरस संघराजी रुपवते, सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आनंद वाटला आपल्याला सगळ्यांना बघून. एक उत्साह आहे, प्रचंड असा उत्साह आहे. निवडणुकीला समोरे जात असताना ज्या उत्साहामध्ये दुसरे कोण उमेदवार असतील त्यांच्या समोर आज एकच प्रश्न उभा राहिला असेल, आमचा डिपॉझिट राहतंय की नाही. दोन दिवसापूर्वी अकोल्यामध्ये होत बाळासाहेब आंबेडकर तिथून निवडणूक लढवताय. विजय आजच घोषित करून टाकतो. आपण देखील असाच निर्धार करा की या अमरावती म्हणून आनंदराज आंबेडकरांचा विजय हा घोषित झालेला. मागच्या वर्षाचा तुम्हाला अनुभव असेल, पाच वर्षापूर्वी इथे काय घडलं? पाच वर्षापूर्वी कोण निवडून आलं होतं? अपक्ष उमेदवार, ज्यांना आम्ही भरभरून मतं दिली.
माझ्या बांधवांनी मतं दिली, मुस्लिमांनी मतं दिली, बौद्धांनी दिली, आंबेडकरवाद्यांनी दिली, वंचितांनी दिली, मोठ्या संख्येने निवडून आल्या. न्याय दिला का मी, हा माझा प्रश्न आहे आपला. किती किती उड्या मारून कुठे कुठे गेल्या, मतदाराची दिशाभूल झाली. ज्यांनी विश्वास ठेवला होता त्याचा विश्वास भंग झालेला.
पाणीच नाही.
मी तर म्हणतो नाचने गाने वाले का क्या काम. अरे बाबा, ते पार्लमेंट में नाचना गाना है तो फिल्म इंडस्ट्री. आज आपल्याला पार्लमेंटचे उमेदवार निवडायचे आहे आणि त्याच्यासाठी सुशिक्षित असे उमेदवार आपल्याला पाहिजे. आनंदराव आंबेडकर इंजिनियर आहेत, दोन तीन डिग्री आहेत त्यांची, समाजाचं नेतृत्व करू शकतात, समाजाचा आवाज त्या पार्लमेंटमध्ये उभा करू शकतात. देशाची परिस्थिती नाजूक आहे हे देखील लक्षात घ्या. हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, ज्या संविधानाच्या माध्यमातून आज देशातील करोडो लोक हक्क आणि अधिकार आज शाबूत राहिलेले आहेत. ज्या संविधानाच्या मार्फत हा देश एकत्र आहे. आज सत्ताधारी म्हणतात हमें संविधान बदलना है, हम चार सौ चुन के आएंगे. सगळा झूठ आहे. देशाच्या कान्या कोपऱ्यामध्ये मी फिरत असतो. आज हे दीडशे पार करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. आज जी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जी लढाई सुरू झाली केलेली आहे, एक समाज दुसऱ्या समाजाशी आज महिन्याने वागतोय, संशयाने बघतोय. परिस्थिती कोणी निर्माण केली याचा तुम्हाला ज्ञात असेल. आज देशाचे राज्यकर्ते मंदिर आणि मस्जिदच्या वादामध्ये गुंतलेले.
तोडा फोडा हे धोरण त्यांनी राबवलेलं आहे. त्याच्यासाठी आपली एकजूट राहणं गरजेचं आहे असं मी समजतो. आज निर्णायक ताकद या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन सेनेने उभी केली. बाबा, आमच्याशिवाय राजकारण चालणार नाही या महाराष्ट्रात. येणाऱ्या काळामध्ये देशाचं राजकारण चालणार नाही. आंबेडकर वादाला डावलून कोणी पुढे जाऊ शकणार नाही, हे देखील आपल्याला सांगू. म्हणून तयार व्हायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. ही आज अखेरची लढाई आहे मी समजतो. दोन हजार चोवीस इलेक्शन अखेरची लढाई आहे, सगळ्यांसाठी आहे, मायनॉरिटीजसाठी आहे. आणि बांधव बसलेले आहेत, मुस्लिम बांधव, त्यांना देखील सांगू इच्छितो, म्हणजे समाजाच्या लोकांना सांगू इच्छितो, येथे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या लोकांना सांगू इच्छितो, ही जर लढाई आपण हरलो तर आपला भविष्यकाळ अंधकार, आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्यकाळ अंधकार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याच्यासाठी येणाऱ्या लढाईसाठी, निवडणुकीच्या लढाईसाठी आपण तयार व्हायला पाहिजे. समोर कोण आहे त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. सकाळी मला सांगत होते काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते आम्ही म्हणालो काय पढे लिखे क्या आहे, काहीतरी मॅट्रिक वगैरे पास आहे असं मला सांगण्यात. अरे बाबा, तुझ्यासाठी पार्लमेंट नाही, तुझ्यासाठी इथे पार्षद आहे, नगरसेवकाची पोस्ट आहे, जिल्हा परिषद आहे. याच काँग्रेसने त्या काळामध्ये बाबासाहेबांना त्रास दिले. लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या समोर अडथळे उभे केलेले आहेत. बाबासाहेबांचा दोनदा पराभव हा काँग्रेसने केलेला आहे, हे देखील लक्षात घ्या. हिसाब चुकता करना है, आज के दिन हिसाब चुकता करना है तो भैया है. उत्तर प्रदेशामध्ये काय स्थिती आहे, कोण काँग्रेसवाले ऐकत असतील तर त्यांनी ऐकावं. उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा वंचित समाज, आंबेडकरी समाज, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेस बरोबर निघून गेले काँग्रेस मधून, आज त्यांना उत्तर प्रदेशामध्ये उमेदवार भेटत नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये आज उमेदवार भेटत नाही. चुन के आने की तो बात छोडो. ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येईल, आमच्याशी नादाला लागला तर. ही माझी सूचना आहे वा वॉर्निंग आहे असं समजा.
इकडं कॅन ठेवले, करून घे. हो, कॅन आहे ते बॉटल
परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो,
इकडं मागं आहे.
आंबेडकर चळवळीतले वंचितचे रिपब्लिकन सेनेचे खासदार या पार्लमेंटमध्ये जातील आणि बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजनांचा मार्ग मोकळा करतात. जे का आज देशामध्ये लढाई चालू आहे, एका बाजूला मनुवाद आहे, दुसऱ्या बाजूला आंबेडकर वाद आहे. हे देशातलं चित्र आज लढतोय आम्ही आणि लढत असताना आता फायदा पण आम्ही घेणार हे देखील सांगू इच्छितो. कारण ईव्हीएम हटावच्या याच्यासाठी जनपथ मध्ये मी पाच वेळा उभा राहिलेलो आहे. दिल्लीच्या जनपथ मध्ये जंतर मार्गाच्या जंतर मार्गाच्या त्या चौकामध्ये आम्ही निदर्शनं केलेली आहे.
पब्लिक अजून काय कर
ज्या सरकारचे जान आहे, आज काँग्रेसवाले ओपनली बोलायला लागले ते ईव्हीएम में आहे, पण ईव्हीएमच्या विरुद्धामध्ये गेले वर्षभर आज आम्ही लढतोय.
इंग्लिश शिकली पाहिजे.
परंतु दुर्भाग्य आहे या देशाचं,
चार महिन्यात एकही वेळा कॅमेरा हात नाही घेतला.
ना कोर्ट आमचं ऐकत
चढून दिला त्या
ना सरकार आमचं ऐकत आहे. परंतु आपला जंग हा निवडणुकीच्या माध्यमातून आपला चालू राहणार आहे.
पाणी किती बोलायला लावलं.
येणाऱ्या काळामध्ये जर भविष्य आपल्या समाजाचं सगळ्यांचं भविष्य घडवायचं असेल तर संविधानाला मानणारे जे जे पक्ष आहेत त्यांना निवडून देणं अत्यंत आहे असं मी समजतो. एका बाजूला संविधानाला मानणारे, दुसऱ्या बाजूला संविधानाचा विरोध करणारे.
पेमेंट का बोल दो उसको.
अशी विभागणी आज या देशामध्ये झालेली आहे.
कहीं तो भी आजू बाजू है वो.
म्हणून आपल्या भवितव्यासाठी
हाँ,
या अमरावती लोकसभेच्या मतदारसंघामधून
क्या बोले?
आनंदराज आंबेडकर ज्यांची निशाणी आहे सिलेंडर,
ये अपने
त्या सिलेंडरला वोटिंग देऊन बहुमताने निवडून द्यावं हेच आपल्या समोर घोषणा करतो.
आंबेडकर साहब.
आणि पुन्हा एकदा पाच जूनला आपल्याला भेटीमध्ये येतो. जय भीम, जय संविधान.
बाळासाहेब नहीं आए.
धन्यवाद साहेब. यानंतर सुजात साहेब आपल्याला संबोधित करतील.
हॅलो हॅलो हॅलो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मान मानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती सरील मान्यवर आणि आपल्या अमरावती लोकसभेतले लाडके लोकप्रिय उमेदवार आनंदराज साहेब आंबेडकर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी, अमरावतीचे पोट्टे आणि पोट्टींनो आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज सगळीकडे एक गोष्ट चालली आहे की या देशाचं संविधान बदलणार आहे, पण आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि समजली पाहिजे की हे संविधान कसे बदलणार आहेत आणि कोणते कृत्य करणार आहेत.
पाणी मागू राहिले काही.
सर्वात पहिले आपण भाजपचा जर जाहीरनामा बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मुद्दा दिसेल, वन नेशन वन इलेक्शन. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीचे, पंचायत समितीचे, कृषी उत्पादन बाजार समितीचे, जिल्हा परिषदेचे, कॉर्पोरेशनचे आणि आमदारकीचे इलेक्शन रद्द करून एकच इलेक्शन घेतली जाईल. आणि हा भारतीय संविधानाचा अपमान आहे आणि हे कृती भारतीय संविधानाच्या विरोधात आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती आहे की गल्लीमध्ये एक वसुली भाई असतो, तो जातो गल्ल्यावरती बंदूक ठेवतो आणि म्हणतो गल्ला खाली कर, माझ्या खिशात सगळे टाक. असाच एक वसुली भाई दिल्लीमध्ये पण बसलाय आणि त्या वसुली भाईचं नाव आहे भारतीय जनता पक्ष
कुठे गेला प्रणय? प्रणयला बॉटल दे ना बोलायला.
आणि त्यांच्या बंदुकीचं नाव आहे ईडी सीबीआय.
प्रणयला बॉटल दे ना अजून बोलायला.
जसा वसुली भाई दुकानातून दुकानात जातो आणि गल्ले खाली करवतो, त्याच पद्धतीने हे भाजपवाले कंपन्यांपासून कंपन्यांना जातात आणि म्हणतात ईडी सीबीआय लावू, नाहीतर इलेक्टोरल बॉन्ड आमच्या पक्षाला देऊन टाका.
हो भाऊ, ते तो गेला तिकडे पहिले दाबाशी गेला. बॉटल
आणि हेच जर तुम्हाला गवाही समजून घ्यायची असेल तर भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती प्रभाकर परकल्ला यांचं आपण वक्तव्य जाऊन ऐका, ते सुद्धा म्हणतायत की इलेक्टोरल बॉन्ड हा मुद्दा चुकीचा आहे आणि ह्याच्यामुळे भाजपचा पराभव निश्चित आहे.
येऊन आला का तू?
दुसऱ्या बाजूला अमरावतीत आपण लक्ष घातलं तर आपल्याला दिसेल की इकडे भाजपचा प्रचार हा अख्खा धार्मिक ध्रुवीकरणावरती, भाषेच्या ध्रुवीकरणावरती आधारित आहे. कोणी मुद्द्याचा बोलत नाहीये, कोणी विकासाचा बोलत नाहीये. आणि हा सुद्धा एक संविधानाचं उल्लंघन आहे की तुम्ही जातीचा, धर्माचा आणि भाषेचा वापर करून ध्रुवीकरण करून द्वेष पेटवून राजकारण आणि मतपेटा भरायला वापरता. आणि हे आम्ही कोणत्याही परिस्थितीत या अमरावतीमध्ये होऊ देणार नाही. हे इकडच्या आंबेडकरवाद्यांनी आज ओरडून ओरडून आनंदराज साहेबांना सांगितलं पाहिजे. आणि आपल्या ज्या खास उमेदवार आहेत, मी आता येताना एका ठिकाणी नुसतं थांबलो आणि लोकांना विचारत होतो, कार्यकर्त्यांना विचारत होतो, दरवेळेस मी विचारतो की सभेत मुद्दे काय घेऊ, तुम्हाला लोकल सोयीचे मुद्दे काय घेऊ. तर तिकडे कोणतरी म्हटलं की हे इलेक्शन आलं की खूप साडी आणि किराणा वाटप करतात. तर तिकडे तर तिकडे एवढूसा छोटूसा पोरगा होता, एवढूसा, तो तिकडनं जोरात ओरडला, अरे दादा साडी किराणा म्हणजे रवी राणा. आणि खास करून हेच म्हणून मी आपल्या मेळघाटच्या आणि अचलपूरच्या आदिवासींना एवढी विनंती करतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की नांदेडमध्ये एक हॉस्पिटल होतं, तिकडे आपल्या आदिवासी समाजाचे एक डीन होते आणि याच भाजपनी अतिशय जातीवादी कृत्य करून त्यांना त्या हॉस्पिटलचा संडास धुवायला लावला होता.
दादा, ओ दादा,
आणि म्हणून मी अचलपूरच्या, मेळघाटच्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांना हे विनंती करतो की आपण कोणत्याही परिस्थितीत भाजपला मतदान करू नका आणि भाजपचे उमेदवार जिकडे दिसतील त्यांना पकडून इलेक्शन मध्ये पाडा म्हणजे पाडा. आणि तेच बोलत असताना मला इकडच्या आमच्या मुसलमान बांधवांशी एक संवाद साधायचा आहे आणि त्यांना एक त्यांना एक विनंती करायची आहे कि पिछली बार हम सबको बोला गया था कि नवनीत राणा ये एनसीपी से पुरस्कृत कैंडिडेट है. ओ मामा जरा आवाज वाढवा की की नवनीत राणा ही एनसीपी ची पुरस्कृत उम्मीदवार है, तर उनको चुन के लाना चाहिए. लेकिन पार्लियामेंट में जाने के बाद, संसद में जाने के बाद उन्होंने पहला काम जो किया वो तीन सौ सत्तर के खिलाफ वोटिंग करके कश्मीर का स्पेशल स्टेटस निकाल निकालने का काम किया. और मैं आपसे गुजारिश करता हूं कि आप ये इस चीज का बदला मतपेटियों से और इलेक्शन में इस दो हज़ार चौबीस की इलेक्शन में जरूर लीजिए.
तसंच दुसऱ्या बाजूला एक बीजेपी वाले एनआरसी सीएए चा मुद्दा आणतायत, कंट्रॅक्टी भरती आपल्या राज्यामध्ये यांनी लागू केली आहे आणि हे पण संविधानाचा उल्लंघन आहे. आणि मी इकडे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एनआरसी सीएए हा फक्त इकडच्या मुसलमानांवरचा मुद्दा नाहीये. एनआरसी सीएए हा सगळ्यांना लागू होतो.
फोन करतो पळून.
जे कोणी डॉक्युमेंट्स आणि कागदपत्र लावू नाही दे दाखवू नाही शकणार त्या सगळ्यांना होतो.
सांगा तो.
त्याच्यामध्ये मुसलमान, दलित, आदिवासी, भटके विमुक्त, व्हीजेएनटी, बहुजन वन आणि वंचित घटकातल्या सर्व समाजांना हा एनआरसी सीएए चा धोका आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घ्या की आज एनआरसी सीएए च्या विरुद्ध लढणारे फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादीच आहेत. आपकी इस जंग में, आपके इस सफर में आपके हमदर्द सिर्फ यहाँ के आंबेडकरवादी है. क्योंकि आप देख लीजिए, कांग्रेस ने चालीस पन्नों का जाहिरनामा छापा है. कितने पन्नों का? चालीस. एक लफ्ज एनआरसी सीएए के खिलाफ लिखा नहीं उन्होंने. दूसरी तरफ ये कांग्रेस ने हमेशा हमारी कौम की वोटें लिए, लेकिन एक उम्मीदवार आज महाराष्ट्र में खड़ा नहीं किया. अड़तालीस सीट्स है महाराष्ट्र में, एक मुसलमान उम्मीदवार नहीं. इसका मतलब यही है कि इनके जहन में यही बात है कि हम सिर्फ वोट छापने की मशीन है, हम सिर्फ वोट देने के लायक है, वोट लेके चुन के आने के काबिल नहीं समझते ये लोग हमें. और आप इतिहास देखिए, दो हज़ार चौदह, दो हज़ार उन्नीस महाराष्ट्र में कितने मुसलमान उम्मीदवार दिए? एक. वो भी किधर दिया? किधर दिया? अकोला में. और किसके लिए दिया? बाळासाहेब आंबेडकर. आणि हे म्हणतात की वंचित आणि बहुजनांचं हे प्रतिनिधित्व करतात. ही लोक म्हणतात की ही लोक संविधान वाचवणार आहेत. तुम्ही तुमचे कार्यकर्ते भाजपमध्ये जाण्यापासून पहिले थांबू नका, मग येऊन बोला माझ्याशी. आणि दुसऱ्या बाजूला आज आपण रिप्रेझेंटेशन आणि वंचितांचं प्रतिनिधित्व हा मुद्दा घेऊन जर समजून घेतल्या तर आपल्याला एक गोष्ट कळेल की आज काँग्रेसकडनं एकच बौद्ध उमेदवार दिलेला आहे. अख्ख्या अठ्ठेचाळीस सीटांपैकी एक बौद्ध उमेदवार आहे. एकही दलित उमेदवार, एकही आदिवासी उमेदवार नॉन रिझर्व्ह सीट्स वरनं, ओपन कॅटेगरीच्या सीट्स वरनं ह्या काँग्रेसनी दिलेला नाहीये. आणि हा जातीवाद नाहीये का? दुसऱ्या बाजूला जो एक उमेदवार बौद्ध समाजाचा दिलाय काँग्रेसनी, तो कुठे दिलाय?
आणि तो कशासाठी दिलाय? तुम्ही ते होऊ देणार आहात का? तुम्ही ते होऊ देणार आहात का? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आनंदराज साहेब यांना यांना आनंद आनंदराज साहेब यांना अमरावतीचा खासदार बनवावं. आणि इकडच्या भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, एम I am या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी प्रामाणिकपणे जिद्दीने कामाला लागावं आणि ह्या सीटचा विजय आपण खेचून आणावा.
या इथे सर्वच महानुभावांना, संत गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील आणि या इथं सर्वांनाच मी मानाचा मुजरा करतो. खरं म्हणजे आपण कायद्याचं पालन करणारे आहोत आणि आपल्याला सर्वांना माहित आहे हे अत्यंत अटीतटीचं इलेक्शन आहे आणि इथे चौरंगी लढत होणार आहे. मी आपल्या सर्व बांधवांना सांगतो, आज या इथे आंबेडकरी समाज एकवटलेला आहे, पूर्ण ताकदीने एकवटलेला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आमचे मुस्लिम बांधव सुद्धा खांद्याला खांदा लावून इथे आलेले आहेत. साडेचार लाख आंबेडकर बांधव, साडेतीन लाख ते चार लाख आपला हा अल्पसंख्याक बांधव, याच्यामुळे आपला विजय निश्चित आहे. फक्त तुमची इमानदारी हवी आहे. आणि म्हणून या इथे आज आज अनेक काँग्रेसवाले, तुम्हाला आपली बात सांगतो, अनेक काँग्रेसवाले बीजेपीकडे ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु बीजेपीने सांगितलेलं आहे की आनंदराज आंबेडकरांचं वार अत्यंत जोरात वाहत आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये थांबा आणि एक जो गुलाम दिलेला आहे त्याला थोडी तरी मतं पडू द्या, नाही तर आनंदराज आंबेडकरांचा विजय होईल. त्यामुळं आपल्या सर्वांना आम्ही सांगतोय, प्रामाणिकपणे विजय, प्रामाणिकपणे वोटिंग करा. विजय आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी न्याय जनतेचा या इथे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम. आपला चिन्ह आहे गॅस सिलेंडर, बटन क्रमांक पाच.
अमरावती लोकसभा मतदारसंघाचे रिपब्लिकन सेना आणि वंचित बहुजन आघाडी आणि एम I am पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब. आणि त्यांची निशाणी जी आहे ते गॅस सिलेंडर आहे. पाच नंबरच्या क्रमांकावरती बटन आहे, त्यांचं गॅस सिलेंडर निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं. आणि.